नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. शिरवळ हा भाजपाचा किल्ला, नेते येतील जातील, जनता भाजपासोबत. आमदार सचिन कल्याणशेट्टी यांचे शिरवळ येथील सभेत प्रतिपादन.
दिलगिरी व्यक्त करतो. मगाशी आमचे बोललेले धर्मशाले साहेब, रवी वर्नाळे घेतलंय, निशांतचं मुद्दाम शेवट ठेवलंय. हा, बाकी कोणाचं राहिलं? आमचे नगरसेवक अक्कलकोटचे राठोड साहेब, नुकतेच पद आमच्या भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलेले सिद्धाराम खुने सावकार, या ठिकाणी उपस्थित असलेले रवी वर्नाळे साहेबांचं घेतलंय, आमचे भटलोरे साहेब, मल्लू मामा बगलेजी, म्हणजे शिवाजी पाटील काका, आमचे दत्तामामा कत्ते श्रीशैल, आमचे शेळके सावकार वागदरीचे, अक्कलकोटचे नगरसेवक सुनील कवळे मेंबर, माझे सहकारी अक्कलकोट भारतीय जनता पार्टीचे नेते आमचे इब्राहिम शेठ, मंचावर उपस्थित सर्व नेते आणि नुकतंच ज्यांनी तालुका युवक काँग्रेसचं राजीनामा देऊन इथं प्रवेश केले ते युवक नेते, या गावातील युवकांचा बुलंद आवाज निशांत कवडेजी, या ठिकाणी उपस्थित सगळे माता भगिनी, सगळे युवक बंधू, सगळे वडीलधारी. ही जर निवडणूक आपण बघितलो, आपण आणि सांगितलं की सांगवीसाठी मी काय काय कामं दिले, काय काय कामं केले. सांगवीच्या नंतर खरं मी विचार करत, शिरवळच्या नंतर मी विचार करत होतो. मी येताना ऑफिसमध्ये कालपासून दौरा चालू केलाय, म्हणलं माहिती घेत होतो थोडेसे त्या भागात केलेल्या कामाची यादी दे बाबा. यादी दे म्हणलं तर ह्या भागात केले नुसतं या पंचायत समितीत केलेल्या कामांचा एवढा गट्टा झाला. आणि एक एक कामं वाचून दाखवायचं म्हणलं तर माझ्या अजून दोन सभा आहेत. नुसतं शिरवळचं म्हणायचं झालं तर उजेड दिसत नाही येत. प्राथमिक शाळा दुरुस्ती एक सव्वा लाख, सहा लाख रुपये, अण्णाभाऊ साठे नगर दोन लाख, तीन लाख, भीमनगर येथे पाणी पुरवठ्यासाठी नऊ लाख, आरोग्य केंद्राच्या इमारत दुरुस्तीसाठी दहा लाख रुपये, दवाखाना संरक्षण भिंत जनावरांचा दवाखाना नागरिक सुविधेतून सात लाख रुपये, अंतर्गत रस्त्यासाठी ग्रामपंचायत कार्यालय सुशोभीकरण आठ लाख, धनगर समाज आठ लाख रुपये सभा मंडप बांधण्यासाठी. असे कामं बघितले तर हे अजून तीन पान निघतील. आता बाळू भोसले तुमचं तर सगळ्यात जास्त दिसायला लागलाय मला. हा, म्हणजे बाजूलाच आहे, सगळ्या गावचे. सांगायचं तात्पर्य काय, या भागाचं नेतृत्व करताना, या गावाचं नेतृत्व करत असताना ज्या ज्या लोकांनी आज सांगायला लागले ना, प्रत्येक सभेत जाऊन डोळ्यात पाणी आणून अश्रू आणून मतच मागायचा जो कार्यक्रम चालू आहे ना, आता स्वर्गीय अजितदादा आज आपल्या सोबत नाही, त्यांचा एक क्लिप कायम फिरतो. एकटा माणूस असंच रडत होता आणि अजितदादांनी सांगितलं त्यावेळी, अरे रडून काय मतं मिळत असतात का? निवडणूक ही कर्तृत्वावर होत असते. तुम्ही काय कामाला केलात, काय दिवे लावलात, हे जनतेच्या पुढे सांगून मतं मागायची परंपरा आपल्याकडे आहे. आणि निशांत, तू लहान आहे बाळा, अजून माझ्या भावासारखा आहे, तू खूप लवकर भावनिक झाला. अरे भावनिक होऊ नको. पाच लाखाचे मॅनेज केले म्हणून तुझ्याबद्दल तू का सिरियस व्हायला लागला? ज्या लोकांना कायम मॅनेज व्हायची सवय आहे ना, त्या लोकांना असलं सुचतं. अरे निशांत युवक नेता आहे, तू पंचलिंगेश्वराची साक्ष काढायची गरज नाही बाळा. तुझ्यावर आमच्या सगळ्यांचा, या गावातल्या सगळ्या लोकांचा विश्वास आहे. एक कप चहा न पिता, एक रुपयाची अपेक्षा नसताना, एकही अट न घालता कवडे सर, तुम्ही, मी, निशांत, निशांत नव्हता, आपण अगोदर बसलो होतो. ह्या युवा नेत्यांनी प्रवेश केला आणि तू उगीच हळूहळू व्हायलास. असं तू राजकारणात आता माझे एक व्हिडिओ फिरायला लागले, तुमच्याच भागातून कोणीतरी फिरवलं. राजकारणात ज्या लोकांना अशा गोष्टीची सवय आहे ना, अरे बाबा एक रुपयाचा निधी द्यायचा म्हणलं तरी हिशोब, पोलीस पाटलाची भरती भरायची तरी हिशोब, हे काम करा. ज्या लोकांना आयुष्यभर मॅनेजची सवय लागली ना, त्या लोकांना सुचतं. त्यामुळे तुझ्यावर आमच्या सगळ्यांचा विश्वास आहे. अजिबात भावनिक होऊ नको, चांगलं काम कर. चार दिवसापूर्वी बाबा पाटील आमच्या सोबत आले, आज तू सोबत आलास. लहान भावासारखं मी मोठ्या भावासारखं तुझ्या पाठीशी राहीन. आमच्या मिलन सागरवर जेवढा जीव केला ना, तेवढा तुझ्यावर जीव करेन. तू काळजी करू नकोस, तू काम करत जा, तुझ्या पाठीशी सचिन कल्याणशेट्टी कायम आहे. मागून मागून या पोरांनी मागितलं काय? आमचे रस्ते, पाण्यात रस्ते, शिव रस्ते. निशांत काळजी करू नको, आमदार सचिन कल्याणशेट्टी त्या समितीचा अध्यक्ष आहे. बाळा तू दोन काम जास्त सांग, तू लहान म्हणून आपल्याकडे ज्यांनी लहान आहे त्याचा लाड अगोदर पुरवायचं असतंय. एक वेळ अपूर्णाचं कडेला ठेवेन, आमच्या राजूचं कडेला ठेवेन, पण तू सगळ्यात लहान म्हणून, लाड म्हणून तुझं काम अगोदर करेन ह्याची मी ग्वाही देतो. तू काळजी करू नको. भारतीय जनता पार्टीमध्ये आलेलं दुःख आज बाबासाहेब पाटील असतील, तुम्हाला असेल, कधी होऊ देणार नाही. हा शब्द सचिन कल्याणशेट्टी देतो. जे जुने लोक आहेत तेवढ्याच मान सन्मानानं ताकदीनं तुम्हाला सन्मान या भारतीय जनता पार्टीमध्ये होणार याची खात्री मी देतो. आज आमच्या शेळकेताई माझी बहीण आहे, जेव्हा जेव्हा ह्या भागातील विकास कामं होतील, बहीण तर माझी निवडून येणार आहे, राजू तर एवढा प्रामाणिक कार्यकर्ता आहे, पार्टीच्या पलीकडे कधी विचार नाही केला, कोणी पार्टीत आले काय गेलं काय, सदैव भारतीय जनता पार्टीचा विचार करणारा. मला कसं कळतं, मी हाफ पॅन्टवर फिरायचो शाळेत असतानापासून राजू बंदीछोडे बघतो, भारतीय जनता पार्टीसोबत इमानदारीनं काम करून भारतीय जनता पार्टीचा झेंडा हातात धरणारा राजू बंदीछोडे कार्यकर्ता. म्हणून या भागातून जेव्हा विकास निधीचं काम करायचं असेल, या विकास कामं करायचे असतील, बहिणी तरी जिल्हा परिषद सदस्य होणारच आहे, पण भाऊ पण तेवढ्याच ताकदीनं ह्या बहिणीच्या पाठीशी उभा राहणार आहे. काळजी करू नका. ह्या शिरवळमध्ये, या वागदरी गटामध्ये, या शिरवळ गणामध्ये मी तर विकास विकास कामं केलेले यादी सोबत घेऊन आलो. आणि कोणाला शंका असेल ना, जाताना ठेवून जातो, बघून जावं सगळं. आणि कुठल्या विरोधकाला सांगितलं शंका असेल ना, त्याच्या घरी टपालांना पाठवून देतो. राजकारणात डोळे पुसून रडून ह्याने अन्याय करून त्याने अन्याय करून, खरं तर ज्या गोष्टी बंद खोलीत घडले त्या सांगायच्या नसतात. राजकारणात करत असताना एखादा वार मर्यादित करायचा असतो. सोमनाथ सोमनाथ आहे, सोमनाथ आहे, शांत का शांत का शांत का शांत. मला कोणावर टीका करून मला राजकारण करायचं नाही. आज एवढे आज एवढे माणसं कमवले, एवढं नातं जोडलं, माझ्यावर काहीतरी विश्वास आहे म्हणून माझ्यासोबत एवढे लोक जोडले. आणि मला आता सांगत होते शेळकेताई, दादा मी गावात पदयात्रा काढले, लोकांवर खूप दबाव आहे वगैरे वगैरे. म्हणलं ताई तुम्ही काळजी नका करू, राजू तुम्ही नका काळजी करू, ह्या गावचा इतिहास मला माहिती आहे. जेव्हा दोन हजार एकोणीसला मी उभा होतो, जेव्हा इथल्या नेत्यांनी माझा हात सोडलं, तत्कालीन काँग्रेसचा प्रचार करत होते, अपर्णाची माझी त्यावेळी पहिली आमची आमची ओळख होती, पण पहिल्यांदा अपर्णा माझ्या सोबत आले. अपर्णाचा शब्द त्या दिवशी मी आजही सांगतो तुम्हाला, दादा यार सोबत ಇರ್ಲಿ, ಅವ್ರು ಇದ್ರ ಬಿ ನಾನು ನಿಮ್ ಜೋಡಿ ಇದ್ದ, ಅವ್ರು ಬಿಟ್ಟು ಹೋದ್ರ ಬಿ ನಾನು ನಿಮ್ ಜೋಡಿ ಇದ್ದ, ನಾನು ನಿಮ್ ಜೋಡಿ ಇರ್ತ. त्यावेळी सुद्धा दया हितच आहे, अपूर्ण हितच आहे, शिरवळ मधले गावकरी हितच आहेत, जे कदाचित तिथं आले नसतील माईकवर ऐकत असतील, जे विरोधात होते ते पण माईकवर असतील, स्पीकरवर ऐकत असतील. शेळकेताई तुम्ही काळजी करू नका, हे गाव भारतीय जनता पार्टीला मानतंय, कुठल्या नेत्याला मानत नाही. ह्यांचं ऐकलं असतं ह्यांचं ऐकलं असतं तर दोन हजार एकोणीस ला ह्या गावात मी कमी राहिलो असतो. जंग जंग पछाडले माझ्या विरोधात, जंग जंग घरोघरी गेले, काय वाटले दिले, मागचे फोटो काढले, हे काढले, ते काढले, अश्रू ढाळले, आम्हाला पाडले, ह्याला पाडले, खोटं नाटक सांगितले. पण ह्या शिरवळच्या जनतेने भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवला, सचिन कल्याण शेट्टीवर विश्वास ठेवला, मोदींवर विश्वास ठेवला, देवेंद्रजींवर विश्वास ठेवला. ह्यांनी काही केले तरी भारतीय जनता पार्टी दोन हजार एकोणीस ला माझ्या पाठीशी, या गावाने आशीर्वाद माझ्या पाठीशी दिला, भाजपच्या पाठीशी दिला. म्हणून हे डोक्यातून काढून टाका, त्यांनी सोडून गेले. अरे कोण? अटलजी सांगायचे भारतीय जनता पार्टी हे जगन्नाथाचा रथ आहे. रथ आहे म्हणजे रथासारखं आहे. म्हणजे जगन्नाथाचा रथ कोणी आलं, पुरीचा जगन्नाथाचा रथ माहिती आहे आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये किंवा हिंदू परंपरेमध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की जगन्नाथाचा रथ ओढत असताना कित्येक जण येतात, जातात, ओढतात, सोडतात, कोणी आले काय नाही आले काय, जगन्नाथाचा रथ थांबत नाही. जगन्नाथ आपले वाट चालत राहतात. तशी भारतीय जनता पार्टी कोणी आले काय नाही गेलं काय. आज सचिन कल्याण शेट्टी, आम्ही तुम्ही आम्ही सगळे जरी सोडलो, भारतीय जनता पार्टी थांबणार नाही. भारतीय जनता पार्टीचा रथ ओढणारा.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी रयत संवाद न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.